मेडिकल कॉलेजमध्ये तळमदळ पूर्ण पाणी साठा झालेला पावसामध्ये आणि पूर्ण औषध पूर्ण पाण्यामध्ये आहेत लिफ्ट मशीन पूर्ण पाण्यामध्ये आहे नेमका काय प्रकार आहे आणि काय मागणी असेल आपली सगळ्यात महत्वाचं म्हणजे मला पहिल्यांदा सांगायचं आहे की धाराशिव जिल्ह्यातील आपला जो हे जिल्हा शासकीय रुग्णालय आहे त्याच जिल्हा म वैद्यकीय महाविद्यालय म्हणून तिथं एक मोठी सुविधा झाली अशी एक आभास निर्माण झाला मनातमध्ये परंतु जिल्ह्यामधील सर्वसामान्य लोकांचा पहिला आणि शेवटचं जर कोणतं एक वैद्यकीय सेवा मिळवण्याचं चिकांचुकांचं असेल तर हे जिल्हा शासकीय रुग्णालय आहे इथं अगोदरच ज्या वेळेस इलासासाठी जिल्ह्यातून उपचार घेण्यासाठी लोक येतात त्या त्यांना औषधाचा तुटवडा आहे त्यांना अनेक अडचणी आहेत औषधे वेळेवर मिळत नाहीत त्यांना इंजेक्शन्स लाईन ॲडमिट असलेल्या पेशंटला मिळत नाही अशा अनेक तक्रारी सतत होतात आपल्याकडं अनेक लहान बालकं दागावली गेली बाळापाठिमाच्या एक दोन दोन महिन्याखाली हे सगळं प्रकरण घडत असताना ज्या औषधावर हे सगळी यंत्रणा टिकून आहे जिल्ह्याभरातील लोक या ठिकाणी पहिला आणि शेवटचा एक उपाय म्हणून या ठिकाणी येतात त्या लोकांना ज्या औषधाची सुविधा इथं मिळायला पाहिजे होती खात्रीशीर तर ती खात्रीशीर सुविधा किती सुरक्षित आहे हे आज इथे कळतं आहे मला या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे की आपल्या इथं साधं एक घराचा बांधकाम परवाना काढायचा म्हणलं आणि एखाद्या प्रायव्हेट हॉस्पिटलचा बांधकाम परवाना काढायचा म्हणलं तर दोन प्रकारे साधं एक जनरल परवाना असतो आणि एक विशेष परवाना असतो तर एवढं मोठं वैद्यकीय महाविद्यालय आपल्या इथं आहे याचा विशेष परवाना शासनाकडून ज्यावेळेस मिळतो त्यावेळेस त्याला पूर्ण स्ट्रक्चरल ऑडिट करून घेतल्याशिवाय की पूर्णत्वास याचं म्हणजे वापरासाठी परवानगी मिळत नाही एवढं सगळं असताना जर समजा ती परवानगी मिळाली असेल तर हे पाणी तिथं गेलं कसं स्ट्रक्चर ऑर्डिटे करून घेतलं नव्हतं का किंवा अर्धवट असतानाच इमारत ताब्यात घेऊन इथं हे ए... ए... वैद्यकीय विद्यालय महाविद्यालय चालू केलं आहे औषधाचा ज्या ठिकाणी सुरक्षित ज्या पद्धतीनं त्यांना सुरक्षित ठेवलं जातं आहे प्रायव्हेट हॉस्पिटल आपल्या मेडिकलमध्ये आपण जर गेलो तर तिथं काही विशिष्ट औषधं असे असतात की त्यांना ते एसीचं वातावरणपूर्वीच व्यवस्था करून ठेवावी लागते तर ती तशी व्यवस्था असते तशा काय व्यवस्था आपल्या इथं आहेत का जर तशा असतील तर पाणी तिथं गेलं कसं काय ह्या सगळ्या अनेक गोष्टींचा एक विचार प्रशासनानं केला पाहिजे सार्वजनिक बांधकाम विभागातील लोकांनी दु जर केलेल्या दुर्लक्षमुळे जर पाणीमध्ये जात असेल आणि ते अर्धवट असताना जर वैद्यकीय अधिकाऱ्यांनी जर ती इमारत ताब्यात घेतली असेल आणि ती ज्या ठिकाणी औषधांचा साठा केला पाहिजे त्या सुरक्षित ठिकाणी तो केला नसेल तर ह्या सार्वजनिक बांधकाम विभाग आणि आरोग्य विभाग या दोन्ही विभागातील अधिकाऱ्यांवर जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाई होणं अपेक्षित आहे आणि ह्या ज्या औषधाचं नुकसान झालं असेल तर त्याचं एक ऑडिट करून त्या औषधाचं नुकसान झालेल्याच्या ज्या काही किंमत शासनाला वर बुर्धन पडणार आहे म्हणजेच ती सर्वसामान्य लोकांवर बुलदन पडणार आहे तर ती त्यांच्याकडून न वसूल करता हे जे जबाबदार अधिकारी आहेत सार्वजनिक बांधकाम विभागाचे आणि वैद्यकीय महाविद्यालय किंवा या वैद्यकीय क्षेत्रातील जे अधिकारी आहेत यांच्याकडून ती वसूल करण्यात यावी जेणेकरून त्या सर्वसामान्य लोकांच्या पैशावर पुन्हा एकदा आणि त्या झालेल्या नुकसानीचं बोलदान पडू नये माझी एक आवर्जून या ठिकाणी मागणी आहे आणि जे दोषी असतील त्यांच्यावर कडक कारवाई व्हावी ही एक मी आपल्या माध्यमातून अपेक्षा आप करतो आणि मागणी करतो वैद्यकीय शासकीय पाणी साचलेल्या औषध पूर्ण पाण्यामध्ये नेमका काय प्रकार आहे त्याच्यामध्ये काय झालेलं आहे की सार्वजनिक सार्वजनिक विभाग जे आहे त्यांचं पूर्णपणे दुर्लक्ष आहे आपल्या उस्माना शहरामध्ये उस्माना जिल्ह्याला पहिल्यांदा म्हणजे अनेक उस्मानकारांच्या प्रयत्नानंतर वैद्यकीय महाविद्यालय चालू झालेलं आहे सुंदर अशी इमारत पण आहे शस्तीवर रुग्णची आणि वैद्यकीय महाविद्यालय ह्यातच चालू झालं असल्यामुळं आणि ह्या ह्या इमारतीचा पूर्ण देखभाल पी डब्ल्यू डीकडे जाते सार्वजनिक बांधकाम विभागाकडे आणि पावसाच्या दिवसात असेल उन्हाचा दिवस असेल किंवा इतर ऋतू असतील त्याची पूर्णपणे जबाबदारी सार्वजनिक बांधकाम विभागाची असते हो आता कालच्या पावसामुळे जे पाणी आज झिरलं त्याला फक्त जबाबदार सार्वजनिक बांधकाम विभाग आहे आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे जे इथले इंजिनियर आहेत अभियंता त्यांच्याशी मी या संदर्भात वेळेस पण फोन केलेला आहे गैरसोयबद्दल तिने मला मॅडमला फोन दिलेला आहे गोरपडे मॅडमचा फोन नंबर दिला पण गोरपडे मॅडम मी फोनच उचलत नाही तर माझे ह्या माध्यमातून मी विनंती करतो की त्यांनी कमीत कमी इथं उपचार घेणारे गोरगरीब रुग्ण आहेत त्यांच्यासाठी येणारे औषधसाठा वगैरे हा खूप मौल्यवान असा आहे तरी जर पावसाच्या पाण्यामुळे जरी नुकसान होत असेल तर याला जबाबदार कोण तर याला जबाबदार फक्त बँडसे आहे म्हणजे सार्वजनिक बांधकाम विभाग आहे तर सामाजिक काय अधिकारी आहेत सार्वजनिक बांधकाम विभागातले तर ह्याला पूर्णपणे जबाबदार आहेत आणि त्यांनी आपली जबाबदारीशी करून पुढील कारवाई म्हणजे करावी या ठिकाणी लेडीसाठी काय तर स्वतंत्र वाढ चालू केल्या आहे त्यामध्ये काहीतरी रुग्णा बाहेरून सलानी वगैरे आणायला लावलेल्या आहेत काय प्रकार आहे तो नेमका कसं सलांचं वगैरे हे नाही पण थोडेफार गैरसोयी आहेत ह्याच्यामध्ये जी काय म्हणजे पडली जुनी इमारत आहे ती जुनी इमारत इकडं सप्तिंग झालेलं आहे तिकडलं बांधकाम चालू असल्यामुळे दुरुस्ती काम चालू असल्यामुळे आणि इथं जे त्यांची गैरसोय आहे ती एखाद्या जर वस्तू म्हणजे डॉक्टर वगैरे कोण सांगत नाहीत की तुम्ही बाहेर वस्तू किंवा ही आणा म्हणून सालन वगैरे रुग्णांचे पाहुण्यालाच म्हणजे हे असते इथं बाबा आमच्याकडं वस्तू आहे पण ती यायला वेळ लागेल जर तो थोडा ला। जो उच्च झाला तर स्वतः नातेवाईक विचारतो की आम्ही बाहेर का असं आहे आणि थोड्याफार गैरसोयी जरी असल्या तरी बाकी सर्व व्यवस्थित आहे उस्मानाबाद जिल्हा शासकीय रुग्णालयात म्हणजे उस्मानाबाद जिल्ह्याचं आरोग्याचं व्रत आहे अशा मेडिकल कॉलेजच्या समोर आपण उभा आहोत बाजूला आपण पाहू शकता की या मेडिकल कॉलेजच्या तळघरामध्ये मागच्या चार दिवसाच्या पावसामध्ये जवळपास उस्मानाबाद जिल्ह्यातील आणि परिसरातील रुग्णांना अत्यावश्यक असलेल्या ज्या औषधी आहेत याचं भांडार या तळघरामध्ये असून मागच्या चार दिवसाच्या पावसामध्ये या भा तळघरामध्ये पाणी जमा होऊन जवळपास वीस लाखाच्या औषधीचं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे आणि वस्तुस्थिती अशी आहे की या ठिकाणी ज्या प्रकारे औषधाचं नुकसान झालं या प्रकरणावर पांघरून टाकण्यासाठी इथले बरेचसे अधिकारी सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी ठेकेदार आणि गुत्तेदार मोठ्या प्रमाणामध्ये या प्रकरणाला दाबण्याचा प्रयत्न करत आहेत तर याचा परिणाम असा होत आहे की मागच्या दोन तीन दिवसापासून या ठिकाणी जे उपचार घेणारे गोरगरीब सर्वसामान्य रुग्ण आहेत या रुग्णांना नाहक त्याचा त्रास सहन करावा लागत आहे बाहेरच्या मेडिकल म्हणून मेडिकलमधून विविध औषधी या ठिकाणी रुग्णांना द्याव्या लागत आहेत या सर्व नुकसानास कोण जबाबदार आहे वास्तविक पाहता या मेडिकल कॉलेजची जबाबदारी इथल्या डीन अधिक्षिका ज्या डोमकुंडवर मॅडम आहेत यांच्याकडं ते सर्व जबाबदारी असतानासुद्धा त्या आपल्या जबाबदारीपासून दूर पडण्याचं काम या ठिकाणी त्या करताना दिसून आलं काय मागणी आपली आपली मागणी अशी आहे की या ठिकाणी जे नुकसान इथल्या सर्वसामान्य रुग्णांना होत आहे नुकसान टळलं पाहिजे त्यांना औषधी आणि ज्या अत्यावश्यक गरजूच्या बाबी आहेत त्या तात्काळ या ठिकाणी उपलब्ध केल्या पाहिजेत त्याचबरोबर या ठिकाणी या तळघरामध्ये ज्याचं औषधाचं शिफ्ट शिफ्ट औषधी शिफ्ट करण्यात आली ते कुणाच्या आदेशावरून करण्यात आली या तळ या भांडारगृह असतानासुद्धा औषधी इकडं का आली कोणाच्या आदेशावरून आली याचीसुद्धा चौकशी झाली पाहिजे त्याचबरोबर ही इमारत नवीन आहे या इमारतीमध्ये वॉटर हार्वेस्टिंग प्रोजेक्ट राबवणं अत्यंत गरजेचं होतं परंतु ठेकेदारांनी या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा पाण्याचा निचरा होण्याची व्यवस्था केलेली नाही त्यामुळं पावसाचं पाणी किंवा इतर पाणी सर्व या तळघरामध्ये जमतं त्यामुळे या कामास या का हे काम करणारं सार्वजनिक बांधकाम विभाग असेल संबंधित गुत्तेदार असतील आणि या सर्वांना पाठीशी घालणाऱ्या इथल्या डीन असतील या सर्वांची रिसर चौकशी होणं अत्यंत गरजेचं आहे